गावातलं बंद घर भाग 2. मायाचं डोकं फिरून गेलं होतं. मी माधवीचा पुनर्जन्म आहे, ती स्वतःशीच बोलली. पण तिच्या अंगात त्या दिवशीपासून काहीतरी बदल घडायला लागले. रात्री ती झोपली की तिला माधवीचे स्वप्न पडायला लागली. माधवीचा प्रियकर, त्याचं तिला दिलेलं वचन आणि त्याचा विश्वासघात. एक दिवस तिला आठवलं, माधवीला मारलं गेलं होतं. ती आत्महत्या नव्हे, हत्या होती. माधवीच्या स्मृती आता तिच्या डोक्यात जिवंत होत्या. त्या बंद घरातल्या भिंतींवर लपवलेले पुरावे, जुन्या डायऱ्या आणि सापडलेले फोटो. हळूहळू माया सत्यापर्यंत पोहोचत होती. गावात एक व्यक्ती होती जी नेहमी या घरापासून लांब राहत होती, ज्योती आजी. माया तिच्याकडे गेली. माधवी, परत आली आहेस तू. मायाचं अंग ठणकून गेलं. माधवीच्या प्रियकराचं नाव होतं अर्जुन. तो इथल्याच मोठ्या जमीनदाराचा मुलगा. त्याने माधवीचं गुपचूप गर्भपात करवून घेतला आणि मग त्याने तिला मारून या घरात पुरलं. मायाने विचारलं, आता तो अर्जुन कुठे आहे? ज्योती आजी थरथरत म्हणाल्या, तोच आता या गावचा सरपंच आहे, विजयराव चव्हाण. मायाच्या डोळ्यात एक नवा तेज आला होता. ती आता एक साधी पत्रकार नव्हती, ती माधवी होती आणि तिला न्याय हवा होता.